राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना आव्हान देत सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतल्यानंतर पक्षात उभी पडली. या फुटीनंतर आता राष्ट्रवादीतील दोन्ही गटांमधील संघर्षाला धार आली असून काल अजित पवार यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिरूर लोकसभा मतदारसंघातील खासदार अमोल कोल्हे यांना उघड आव्हान देत आगामी निवडणुकीत त्यांचा पराभव करणार असल्याचं सांगितलं. या पार्श्वभूमीवर आज अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना अजित पवार यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली मी सुसंस्कृत राजकारण करणार आहे. मी आहे तिथेच आहे. मात्र ज्यांनी भूमिका बदलली त्यांनी ती का बदलली याचा विचार करणं गरजेचं आहे, अशा शब्दांत अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर पलटवार केला आहे. अजित पवार यांनी काल अमोल कोल्हे यांना आव्हान देत असताना ते मतदारसंघात फिरत नव्हते, अशी टीकाही केली. याबद्दल बोलताना खासदार कोल्हे म्हणाले की, मी आधी म्हणल्याप्रमाणे माझ्याकडून काही चूक होत असेल तर दादांना माझा कान पकडण्याचा अधिकार होता. त्यांचे काही आक्षेप असतील तर मी त्यांची भेट घेऊन याबाबत चर्चाही करायला तयार आहे.